आणि ईदे मिलाद हे जे उत्साहात सर्व मुस्लिम बांधव आणि पत्रकार मंडळी. खरं तर लातूर म्हटलं तर लातूरचा एक वेगळा इतिहास आहे. आपण मागच्या वर्षी सुद्धा गणेशोत्सव खूप म्हणजे उत्साहाने साजरा केला आहे. आपल्याला जर इतिहास बघितला तर लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव जो सुरुवात केला तो जनजागृतीसाठी मुख्यतः सुरू केला होता आणि सामाजिक एकोपा हाच त्याचा मुख्य उद्देश आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर जे कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या एस पींनी ऑलरेडी दिल्या आहेत आणि डी I G sir पण त्याच्यावर प्रकाश टाकणारच आहेत, त्यामुळे मी त्याच्यावर जास्त काही बोलणार नाही. एक जिल्हाधिकारी म्हणून सामाजिक दायित्व आणि जबाबदारी या विषयावर मला आपल्याशी संवाद साधायला आवडेल. गणेश मंडळाचे सर्वप्रथम मी ईदे मिलाद सर्व मुस्लिम बांधव आणि गणेश मंडळाचे जेवढे अध्यक्ष आहेत हे युनायटेडली एकत्रित राहून ज्या पद्धतीने राज्याला एक संदेश देतात की लातूर अलग आहे, लातूर वेगळं आहे, तर त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करते. आणि याही वर्षी आपण ह्याच एकोपा आणि हीच प्रवृत्ती आणि हीच आपला संदेश याही राज्यामध्ये आपला जाईल याबद्दल मला खात्री आहे. आम्ही फक्त एवढंच सांगू इच्छितो की हे सगळे करताना प्रमुख उद्देश काय आहे आपला, की सामाजिक जबाबदारी आणि दायित्व. त्यामुळे अनेक गोष्टी आज आपल्या पुढे आव्हानात्मक आहेत.